मित्रांनो, आपण आत्ता आहोत हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या गावामध्ये आणि या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाची जी बैलजोडी ठरलेली आहे, एक म्हणजे याचं नाव काय दादा?
तेजा कैची.
तेज आहे मित्रांनो. कुठलं गाव दादा तेजाचं?
सातारा सोनगाव.
सातारा सोनगावचा तेज आहे मित्रांनो. आणि हा दुसरा नवीनच खरेदी गणाशेठ. गणाशेठचं गाव कुठलं दादा?
देवाची उरी इथलाच आहे बैल.
देवाची उरुळी. नवीनच खरेदी ही आणि पहिलाच गुलाल आणि पहिली पहिलाच गुलाल.
पहिलंच मैदान आणि पहिलाच गोलाल.
बरं बरं.
तिघा भावांचा साज.
तिघा भावांचा साथ आहे का? कोण कोण भाऊ आहेत?
माऊली आगलावे, तुकाराम आगलावे आणि सोपान आगलावे.
बरं बरं. आणि काय सांगाल तेजाच्या विषयी, काय सांगाल? हा कुठल्या खांदी पळतो दादा?
हा दोन्ही खांदी पळतो बैल. आता आपण आत्ता नवीनच खरेदी आहे, दोन महिन्यापूर्वी घेतलेला.
बरं बरं. ही पण नवीन खरेदी, ती पण नवीन खरेदी.
हो.
बरं बरं. कुठलं कुठलं मैदान गाजवले तिने?
ह्यानं गराडीचं मैदानात फायनल घेतलाय, पुन्हा ना मसोड नागोबाच्या तिथं घेतलंय, चोराडीला क्वार्टर फायनलला राहिलेलं आहे.
तिथं घेतलंय. बरं, आज कसं काय घरचाच साज करूशी वाटलं पायरा घरातलाच?
काय शेटचा फोन आला, माऊली शेटचा, तुकाराम शेटचा, म्हटले गाडी पळवायची आपल्याला, बैल घेतलाय नावा, म्हटलं पळवूया.
बरं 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 बरं. मैदान कसं काय झालं?
मैदान सर झालं.
बरं बरं. ते त्याला पैरे करत असताना काय अडचणी वगैरे येत होत्या का दादा?
अडचणी येते ते, त्यामुळं सर गुलाल असे हे येते.
बरं बरं बरं. आणि आज गाडी कोणी चालवली?
आज चेतन ड्रायव्हर काढून द्यायचे
चेतन ड्रायव्हर कारुंड्याची, त्यांनी गाडी चालवली. गटाला कोणी चालवली? त्यांनीच त्यांनीच चालवली.
तिन्ही फेरी त्यांनीच गाडी आणली, तिन्ही फेरी त्यांनी.
आणि सेमीला? गटाला कुठल्या तासा गट किती गट क्रमांकामध्ये कुठल्या तासावरनं पळाला?
नऊ नंबर गटामध्ये चार नंबर तासावरती गाडी पळाली.
हां, आणि सेमीला कितव्या सेमी?
सेमीला दुसऱ्या सेमीत कडन गाडी होती पाच नंबर तासावरती.
पाच नंबर होते. बरंच प्रेक्षक गोळा झाला. तर नवीन मोरे सरकार पण म्हणले नवीन नवीन खरेदी आणि गुलाल. हां
हां, नवीन खरेदी त्यात कडन सेमी पास केल्यामुळं व्हायचं लोकांचं आकर्षण वाढलं बैलांकडे.
हां आयोजकांनी आज तुम्हाला बक्षीस दिलेले रोख रक्कम एक लाख एक हजार रुपये. काय वाटतंय, कसं वाटतंय?
नाही, आयोजकांनी सगळे बक्षीस रितसर दिलं,
रितसर दिलं. आणि मैदान कसं आहे पळायला?
एकदम रान चांगलं छान होतं एकदम.
रान चांगलं आहे. दोन्ही बैलांच्या जोडीला तेजा आणि ह्याच्या दोन्हीला व्यवस्थित आहे का रान?
हो, चांगलं चांगलं एकदम.
चांगलं. त्याचबरोबर दादा आता हा कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पळतो.
बरं बरं. पैरे करताना काय अडचणी यायच्या का?
पैरे काढताना म्हणजे बैल पळतोय सगळ्यांना माहिती आहे, पण मान पैर वरचे म्हणजे ज्या लेवलचे बैल पाहिजे त्या भेटत नाही ते.
पण आता तुम्ही नंबर केलाय, चौथा नंबर केलाय, पळणार पैरे होणार की दादा? आता पळणार तुमच्याबरोबर सगळे फोन आला.
आता बघूया फोन आल्यावर आपल्याला जा.
चला मित्रांनो, आता आपण वळूयात ह्याचा जोडीदार जो होता, सहकारी जो होता त्याकडे. दादा, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
माऊली अशोक आगलावे, उरुळी देवाचे.
हां बरं. आणि गाव कुठलं? उरुळी देवाचे.
हो हां, सगळे हे आमचे दोन नंबर भाऊ, हे आमचे तीन नंबर भाऊ आणि एक सोपान म्हणून कुठे गेला माझा ते, आणि हे सगळे माझे मित्रपरिवार.
सगळे तुम्ही भाऊ होते का सगळे? बरं. तीन नंबर भाऊ. हां, तो सर ती मित्रपरिवार.
हो, नियोजन करण्याचं कारण काय होतं, आता अमोलदादा आपले एकदम जवळचे मित्र आणि पहिला आपला खांड्या म्हणून आपण केलं तर एकदा मुलाखत दिलेली आपल्या, हां ती आपला बैल होता, तर मग त्यावेळेसपासून लागलेली हे.
आणि कसं काय नियोजन करण्यात आलं? पै नवीनच खरेदी का तुमची? बरं बरं बरं. हो हो, एकदा दिली होती. बरं बरं
मग आता ही नवीन खरेदी घेतली आम्ही गणाशेठ.
बरं बरं. गणाशेठ कुठली खरेदी ही काय दादा?
हो, हे अंबडचे, जालना जिल्हा.
अंबड कुठं आलं? जालना जिल्ह्यात एवढ्या लांब आलं.
हो हो, तेवढं.
कशात पळत होता?
हा जनरलमध्ये म्हणजे आपल्या मैदानासारखंच, तिकडे जनरल म्हणतात.
जनरलमध्ये. बरं, किती दाती? दाती किती?
सहा दात.
सहा दाती. कधी घेतली खरेदी?
हो, ही काल खरेदी केलेली.
किती अंदाज?
त्याचे सतरा लाख एक्कावन्न हजार ओरिजिनल किंमत.
एवढी मोठी खरेदी, एवढी मोठी, एवढी खरेदी झाली का?
हो हो, खरं खरं तेवढीच झालेली.
एवढी खरेदी?
अक्षरशः मालकाला जरी सांगितलं तरी तुम्हाला सांगतो, मालकाने त्याचे सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी दो एक वाजेपर्यंत त्याची मिनु मिरवणूक काढली.
बर
का की माझा एवढा रोख रकमेला बैल गेला आणि तिथलच्या लोकांनी त्याला सांगितलं एवढा छान बैल असताना बाबा तू दिला, आम्हाला वस्तू पाहिजे होती, बरोबर आहे ना.
हां दिला. बर
वस्तू जशी असेल तसे मोल देणं पण लागतं सर, असं आहे.
बर बर बरं.
म्हणून आम्ही गणाशेठ खरेदी करतो.
आणि त्या जोडीला दादा ही सतरा लाखाची तुम्ही म्हणताय खरेदी सार्थकी लागली का मग आता?
हो, एकदम व्यवस्थित, एकदम आनंदी आनंद आहे.
कसा आनंद आहे आजचा?
सगळे भाऊ एकदम आनंदी झाले, मित्रपरिवार आपले आनंदी.
कुठल्या खांदी पळतो ह्याच्यात?
हे चारही खांदे, हा चार
चारी खांदी. काय बघून घेतलं गणाशेठमध्ये तुम्ही?
गणाशेठ आमचे स्वपन शेठ आगलावे हे आमचे बंधू बरं का.
हां बर हां
अगदी ते निवळून तुरळीक त्यांचे काम असं असतं की एकदम बारकाईनं असतं.
हां बर
आता आम्ही याच्या अगोदर लय खरेदी केल्या, त्याच्यात आमचे पैसे गेले भरपूर, म्हणजे व्यथा लय झाल्या, पण त्यांचं बारीक लक्ष असतं बैलावर असं की हो चलन आपल्याला, हे नाही चालणार, त्याच्या हिशोबाने त्याने आपलं केलं.
बर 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 बर. तुमचा व्यवसाय काय सगळ्या भावांचा?
आपलं व्हेजिटेबल सप्लायर, आम्ही मार्केट यार्डला सगळे भाऊ लोक असतो.
हां हां
सकाळी आम्ही चारला जातो आणि आम्हाला वेळ भेटला. आता काही लोक सर काय होतात की बाबा मोबदले पेमेंट कमी देतात, पण काही नाही का मद्यपान करतात किंवा काही दा हे करतात.
हां हां
आम्हाला तशी सवय नाही कुठल्याच आमच्या घरानं, कुठलंच नाही.
व्यसन नाही कोणाला? हां नाद हाच आहे व्यसन म्हणजे हा नाद लागून घेतला.
मग आम्हाला व्यसन फक्त हेच आहे, नाद आमचा हाच आहे व्यसन म्हणजे हा नाद, पण हा आपलं नंदी असल्यासारखं आहे.
किती किती दिवस किती दिवसातनं बैल पळवता
आम्हाला झाले बघा टोटल सहा वर्ष झाले.
आणि किती दिवसातनं बैल पळवता तुम्ही मैदानात? किती दिवस?
आम्हाला जसं वेळ भेटन, आमचं काम झाल्याच्या नंतर आम्हाला जे वेळ भेटतोय त्याच्यानुसार आम्ही ठरवतो की बाबा आता एक हो गावातलंच एकदम आनंद वाटला आम्हाला.
हां हां बरं बरं. आजचा आनंद कसा आहे? गावातच गुलाल झालाय. हां हां
हो, एकदम आनंदी आनंद.
बरं बरं.
आमच्या मित्रपरिवार एकदम खुश झाले.
नवीन खरेदी का शेठ?
नवीन खरे गणाशेठ चारही खांडे ठामे सर.
कुठल्या खांदी ठाम आहे? चारही खांदी ठाम आहे.
हो, त्याचा
मग आता काय पायऱ्याला काय अडचण येणार नाही?
काय आता तुमच्या माध्यमातून तर आम्हाला येणारच नाही.
बरं बरं बरं.
हो, एकदम छान असे एकदम हे.
मित्रांनो, सुंदर अशी जोडी पळाली तेजा आणि त्याच्या जोडीला पळाला नवीन खरेदी उरुळीकरांचा गाना शेठ.
हो, गणाशेठ.
मित्रांनो, सुंदर अशी ही बैलजोडी पळाली. गाना शेठचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सेकंदामध्ये शंकरपटामध्ये तिकडे पळतो आणि हिथं आल्यानंतर सातारा छकडीमध्ये त्याने धमाकाच केलेला आहे.
हो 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 हो,
चला दादा, धन्यवाद तुमचं.
धन्यवाद. ओके सर, धन्यवाद.